नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण कांदा लसूण न वापरता ब्राम्हणी पद्धतीने भरली वांग्याची रेसिपी करणार आहोत. कोणताही महाप्रसाद असू दे किंवा भंडारा असू दे, नैवेद्यासाठी म्हणून केली जाणारी ही भरून वांग्याची भाजी कांदा लसूण न वापरता अगदी अप्रतिम अशी चवीची होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर ही छोट्या साईजमध्ये मी वांगी घेतलेली आहेत. वांगी पहिल्यांदा सगळी चेक करायची, कुठे किडकी नाही आहेत ना, म्हणजे कुठे भोक वगैरे पडलेलं नाही ना. या प्रकारे आपण पहिले वांगी चेक करून घ्यायची. अगोदर आपल्याला ही वांगी चिरून घ्यायची आहेत आणि इथं मी मिठाचं पाणी करणार आहे, त्यामुळे ती वांगी आपली काळी पडत नाहीत. इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये वांगी घातल्यामुळे ती वांगी काळी पडत नाहीत आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कुठे जर किडका भाग राहिला असेल आतमध्ये तर त्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ होतो. आता इथे देठ इथे मी पहिले काढून घेते आणि वरचं जे साल असतं ना वरच्या बाजूचं तेही काढून घ्यायचं आहे. तुम्हाला समजा देठ काढायचं नसेल तर अर्धं देठ चिरायचं आणि वरती जे सालावरती काटे असतात ना ते सगळे काटे काढून घ्यायचे, कारण काटा घशामध्ये अडकू शकतो. त्यानंतर इथे जी खालची बाजू असते मोठी बाजू, त्या बाजूला मी प्लस साईनमध्ये असा छेद दिलेला आहे, म्हणजे काय होतं की त्या बाजूला आपल्याला मसाला व्यवस्थित भरता येतो. आता ही चिरलेली वांगी या मिठाच्या पाण्यामध्ये घालायची, म्हणजे ते आपली वांगी आतमधनं काळी पडत नाहीत, आहे तशी पांढरी स्वच्छ राहतात. या प्रकारे आता मी सगळी इथे वांगी चिरून घेते. या प्रकारे वरचा देठ काढून घ्यायचा, ती सगळी सालं काढून घ्यायची आणि जो मोठा भाग असतो त्या बाजूला प्लस साईनमध्ये छेद द्यायचा, कट करून घ्यायची. म्हणजे नंतर व्यवस्थित चेक करायचं की आतमध्ये वांगं कुठं किडकं आहे का. या प्रकारे सगळी वांगी इथे मी चिरून घेतलेली आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालून तशीच ठेवायची आहेत थोड्या वेळ आपल्याला. तोपर्यंत आपण इथे एक अर्धा लिंबा एवढी चिंच घेतली आहे, त्यामध्ये कोमट पाणी घालून ही चिंच भिजवून घ्यायची, म्हणजे चिंच लवकर भिजते. त्यानंतर इथे 2 चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलं आहे थोडंसं आणि त्याचबरोबर इथे एका वाटीमध्ये मी 1 चमचा धणे आणि 1 चमचा होईल एवढे जिरे घेतलेले आहेत. हे कच्चेच धणे आणि जिरे आहेत. त्याबरोबर 1 तुकडा इथे दालचिनीचा घेतला आहे छोटासा. हे तिन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता कढई गॅसवरती गरम करून घेतली आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा सुकं खोबरं घातलं आहे. हलकंसं सोनेरी सुकं खोबरं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लगेचच इथे धणे, जिरे आणि दालचिनीचा तुकडा हे तिन्ही जिन्नस घालायचे आणि हे पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचेत. इथे खमंग असा धणे जिरे भाजल्याचा वास येतो. मस्त वास यायला लागल्यानंतर यामध्ये लगेचच तीळ घालायचे. तीळ अगोदर घालायचे नाही आहेत, नाहीतर ते लगेच करपतात.
सगळ्यात शेवटला इथे तीळ घालायचेत आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचेत. आता तीळ इथे उडायला लागले आणि हलकेसे त्याचा साईज वाढला की तुम्ही बघू शकता इथं तीळ उडतायत. आपले हे तीळ भाजून झालेले आहेत. मग गॅस बंद केलेला आहे आणि एका ताटलीमध्ये हे सगळे जिन्नस घालून जरासे थंड करून घ्यायचेत आपल्याला. तोपर्यंत आता हे आपण जी वांगी मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवलीत ती जरा हाताने स्वच्छ चोळून घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. त्यानंतर हे भाजून ठेवलेले सगळे जिन्नस मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ग्राइंड करायचे आहेत, नाहीतर त्याला पाणी सुटतं. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि आता हे मिक्सरमधनं सगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर असं ग्राइंड केलेलं आहे, खूप बारीक असं पावडर करायची नाही आहे. आता एका मोठ्या बाऊलमध्ये हे सगळं काढून घेते. त्यामध्येच मी 1 वाटी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून त्याचा कूट केलेला आहे तो. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि इथे मी 2 चमचे बेडगी मिरचीचं पावडर घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार कोणतंही घालू शकता. 2 चमचे इथे मी गोडा मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे 2 चमचे होईल एवढी गूळ पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण जे चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, चिंच भिजत टाकलेली, त्याचं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं. चिंच चांगली पाण्यामध्ये कुस्करून घ्यायची हाताने आणि मग ते घालायचं. सगळे जिन्नस व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हा वांग्यामध्ये भरण्यासाठी आपला मसाला इथे तयार झालेला आहे चांगला. तुम्ही बघू शकता ओलं खोबरं असल्यामुळे त्याला पाणी चांगलं सुटतं आणि आपण चिंचेचा जरा कोळ घातल्यामुळे ते ओलसर लगेच होतं. त्यानंतर वांगी जी आहे ती स्वच्छ धुवून नितळून ठेवली होती मी. आता या वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. या प्रकारे वांग्यामध्ये आपण मध्ये जे 2 छेद दिलेले आहेत त्याच्यामुळे याच्या ह्या 4 पाकळ्या तयार होतात असं म्हणायला हरकत नाही. त्याच्या मधल्या बाजूला हा मसाला सगळा दाबून अगदी भरायचा आहे. मी कसा ज्याप्रमाणे बोटाने अगदी दाबून भरपूर मसाला आतमध्ये घालायचा आहे, त्यामुळे काय होते वांग्याच्या आतमध्ये मसाला चांगला शिजतो आणि त्यामुळे वांग्याला मस्त अशी चव येते. वांग्यामध्ये मसाला पूर्णपणे भरून झाला की ह्या चारही पाकळ्या अशा जोरात प्रेस करायच्या, म्हणजे मसाला वांग्याला चांगला चिटकून राहतो, बाहेर पडत नाही. या प्रकारेच आता दुसरं वांगंसुद्धा मी भरते. तुम्ही बघू शकता मसाला आतपर्यंत दाबून घालायचा आहे. या प्रकारची तुम्ही भाजी कधी करून बघितली नसेल तर करून बघा, खूप अप्रतिम अशी होते. कांदा लसूण न वापरताही या भाजीला खूप छान अशी चव येते. तर दुसरं वांगं पण मी तुम्हाला भरून दाखवलेलं आहे. या प्रकारे इथे मी सगळी वांगी भरून घेतलेली आहेत आणि एवढा मसाला अजून शिल्लक राहिलेला आहे. इथे आता कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेत आणि एक पाव चमचा होईल एवढं हिंग ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सगळं हे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी वांगी भरून घेतलेली आहे ती सगळी घालायची आहेत.
तेलामध्ये ही व्यवस्थित अगदी परतून घ्यायची आहेत आपल्याला. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला आता ही वांगी परतून घ्यायची आहेत. मी तर ही वांग्याची भाजी कुकरमध्ये करते आहे, त्याच्यामुळे ही अगदी झटपट अगदी 5 मिनिटातच भाजी तयार होते, खूप वेळ लागत नाही. कुकरची एकच शिट्टी इथे करून घ्यायची, एका शिट्टीतच ही पटकन वांगी शिजतात. पण त्या अगोदर आपण जेव्हा ही फोडणीमध्ये वांगी घालतो ती व्यवस्थित परतून घेतलेली असायला पाहिजेत. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी खालची बाजू आता वरती या प्रकारे अलगद करून घ्यायची. एखाद मिनिट झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी सोनेरी असे मस्त चट्टे याच्यावरती पडलेले आहेत वांग्यावरती. या प्रकारे वांगी इथं मी परतून घेतलेली आहेत. वांगी जर तुम्ही चांगली परतून घेतली असतील तरच तुमची वांगी एका शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजतात. जर तुम्ही वांगी चांगली परतून घेतली नाही तर मात्र शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. त्यानंतर आता ही वांगी चांगली परतून घेतल्यानंतर उरलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. अगोदर मसाला घालायचा नाही, नाहीतर अगोदर तो मसाला घातला तर पूर्णपणे करपतो. या प्रकारे आता वांगी थोडी परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मसाला घातलेला आहे. आता हा मसाला पूर्णपणे त्या वांग्याला कोट होईल याप्रमाणे खालीवरती चांगली वांगी करून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे आपण जो चिंचेचा कोळ थोडासा उरलेला आहे तो घालायचा आहे. तुम्हाला इथे जर चिंच आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण ही चिंच गुळातली वांग्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. गोड थोडीशी आंबट अशी चव येते. आपण चिंच फार जास्त घातली नाही, अगदी अर्धा लिंबा एवढी घातलेली आहे, त्याच्यामुळे अगदी हलकीशी सायलेंट चव येते त्याची, खूप जास्त येत नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. वांगी बुडतील एवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की पाणी जर तुम्ही इथे जास्त घातलं तर कुकरच्या बाहेर शिट्टी होताना ते पाणी सगळं येतं, त्यामुळे जो मसाला आहे तो बाहेर पडतो जास्त आपला वरचा तवंग. पाणी थोडंसं कमी घालायचं, फक्त वांगी बुडतील एवढंच पाणी घालायचं. व्यवस्थित एवढ्या पाण्यावरती वांगी शिजतात. कुकरचं इथं झाकण लावून घेऊन फक्त एक शिट्टी करायची. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवरती एक शिट्टी इथे मी करून घेतलेली आहे. कुकर गार झालेला आहे. आता झाकण काढून बघूया. मस्त इथे आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ग्रेव्ही पण अगदी दाटसर अशी झालेली आहे, पण तुम्हाला जर इथे भाजी पातळसर अजून करून घ्यायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी इथे ॲड करू शकता. वांगी पण आपली मस्त इथे शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालते कारण मला जरासा रस पातळसर अजून हवा आहे. दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे म्हणून मी इथं थोडं पुन्हा एक पाव ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा हे मिक्स करून घेते व्यवस्थितपणे.
तुम्ही जेव्हा याच्यामध्ये पाणी घालता त्याच वेळा ती तर्री असते ना, ती वरती येते, एक लक्षात घ्या. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी मी थोडंसंच पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मस्त आपली ही वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. कांदा लसूण न घालता ही अगदी अप्रतिम चवीची भाजी होते. आणि मुख्य म्हणजे कुठल्याही नैवेद्यासाठी किंवा महाप्रसाद जेव्हा केला जातो, भंडारा केला जातो, त्यामध्ये जेव्हा वांग्याची भाजी केली असते ती या प्रकारेच करतात. त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही, पण ही चवीला तितकीच अगदी सुंदर आणि चविष्ट अशी होते. वरतून मस्त भरपूर कोथिंबीर घालायची. झटपट आपली ही वांग्याची भाजी तयार होते. आणि याच्याबरोबर जर मस्त ज्वारीची भाकरी असेल, मस्त फक्कड असा बेत होतो. करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त इथे भाजी घेतलेली आहे, ज्वारीची भाकरी घेतलेली आहे, सॅलेड घेतलेला आहे आणि आपण इथे केलेला पारंपरिक रंजकाची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की तुम्ही वॉच करा अजून जर बघितली नसेल तर. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.